शेतकऱ्यांसाठी आजच्या ठळक बातम्या. शेतकऱ्यांसाठी अखेर सरकारचा निर्णय झालेला आहे. सर्व काही बातम्या पाहायला मिळतील, त्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती नक्की टाका. तर चला पाहूयात आजच्या बातम्या. महत्त्वाची बातमी शेतकऱ्यांकरिता, शेततळी ठरतायत. शेतकऱ्यांना आधार योजनेचा लाभ घेण्याचे कृषी विभागाचे आवाहन. शेतकऱ्यांनी पुढे येण्याची गरज, कारण की आता शेततळी यामुळे देखील शेतकऱ्यांना चांगला फायदा होतोय. पाणी साठा देखील मोठ्या प्रमाणामध्ये उपलब्ध राहतो. कांदा निर्यातीवरील 20% शुल्क हटवले. अखेर मोठा निर्णय झाला. 1 एप्रिलपासून अंमलबजावणी. सध्या जर पाहायला गेलं तर कांदा निर्यातीवरील 20% निर्यात शुल्क हे हटवले असल्याची माहिती मिळते. महत्त्वाची अशी बातमी राज्यातील शेतकऱ्यांकरिता. शेतकरी मित्रांनो, पीक विमा नुकसान भरपाई मिळणाऱ्या जिल्ह्यांची यादी आलेली आहे. या जिल्ह्यात पहिल्या हप्त्याचे पैसे लवकरच जमा केले जाणार असून यामध्ये पहिल्या क्रमांकाचा जिल्हा हा वाशिम असून वाशिम जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पैसे येणार आहेत. तर ठाणे जिल्ह्यातील देखील शेतकऱ्यांना लाभ मिळणार असून ठाणे जिल्ह्यामध्ये 35 कोटी 20 लाख रुपयांचे वितरण थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यात केले जाईल. तुमच्या जिल्ह्याचे नाव व कमेंट नक्की सांगा. तुमच्या जिल्ह्याबाबत जर तुम्ही कमेंट करून सांगितले तर तुमच्या जिल्ह्याची बातमी आपण नक्कीच देऊ. त्याकरिता व्हिडिओ फक्त शेवटपर्यंत पाहत चला. जालन्यामध्ये मोसंबीचे भाव 25,000 रुपयावर. सध्या स्थितीला आंध्र प्रदेशातून आवक, भाव कमी होण्याची देखील शक्यता पाहायला मिळत आहे. सध्या स्थितीला जर पाहायला गेलं तर सोयाबीनच्या दरामध्ये देखील कमतरता दिसून येत आहे. अशा प्रकारची बाजारभाव अपडेट. शेतकरी मित्रांनो, फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. कोणत्या जिल्ह्यात पीक विम्याचे वाटप होणार आहे त्या जिल्ह्यांची नावे व्हिडिओच्या पुढे सांगितले आहेत. तसेच जीएसटीमुळे शेतकऱ्यांचा उत्पन्नाचा खर्च दुप्पट वाढल्याचे चित्र. पावसाचे अलर्ट सर्व काही संपले. आजपासून राहणार कोरडे वातावरण, फक्त हलके ढगाळ वातावरण पाहायला मिळू शकते. आता सध्या स्थितीला पाऊस कमी होणार. ओडिशामध्ये सापडली देशातील सर्वात मोठी सोन्याची खाण. होय, ओडिशामध्ये सर्वात मोठी सोन्याची खाण सापडलेली आहे. हळदीचे उत्पन्न घटले, भावही घसरले. सध्याची परिस्थिती, हळद काढण्याची मजुरी परवडेना. सध्या जर पाहायला गेलं तर दरामध्ये घसरण. मोठी बातमी, घरकुलांचे स्वप्न साकार पण अनुदान येईना. सध्या स्थितीला काही ठिकाणी परिस्थिती, 1.25 लाखाच्या अनुदानामध्ये घर बांधणं अशक्य. टोमॅटो कांद्याचे दर घसरले, लिंबू देखील महागले. बाजार समितीमध्ये सध्या स्थितीला भाजीपाल्याची आवक वाढली. रेशनवर 29,649 महिलांना मिळणार साडी. होय, आता रेशन कार्ड धारकांसाठी खुशखबर आहे. मोफत साडीचे वितरण होणार.
महत्त्वाची अशी बातमी, केंद्राला उशिरा सुचले शहाणपण, कांदा उत्पादकांना मिळाला दिलासा. सध्या स्थितीला जर पाहायला गेलं तर कांदा उत्पादक शेतकऱ्यांना चांगलाच दिलासा मिळालेला आहे. केंद्र सरकारने निर्णय घेतला. महत्त्वाची बातमी, नांदेड, परभणी, हिंगोली जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी देखील खुशखबर. या शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये 705 कोटींची भरपाई जमा होणार. होय, आता अजून काही जिल्ह्यांची बातमी आलेली आहे, त्या जिल्ह्यांची देखील बातमी पाहायला मिळेल. त्यामध्ये तुमचा देखील जिल्हा असू शकतो. पुढे नावे सांगणार आहे, त्याकरिता फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत बघत चला. सध्या जर पाहायला गेलं तर पहिल्या क्रमांकाचा पीक विमा वाटप होणारा जिल्हा नांदेड, दुसरा मराठवाड्यातील परभणी, तिसरा आहे हिंगोली. या ठिकाणी नुकसान भरपाई पीक विम्याची वाटप करण्याचा निर्णय राज्य सरकारने घेतलेला असून 705 कोटी रुपये लवकरच वाटप होणार. शेतकरी मित्रांनो, महत्त्वाची बातमी, इनोवेज 108 ही सोयाबीन व्हरायटी एकदा नक्कीच घेऊन बघू शकता. शेतकऱ्यांचा मोठा विश्वास पाहायला मिळत आहे. तसेच आपल्या चॅनलच्या सबस्क्रायबर शेतकरी बांधवांसाठी मोफत डेमो बियाणे या व्हरायटीचे मिळणार आहे. त्याकरिता डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंकवरती क्लिक करून तुम्ही आत्ताच फॉर्म भरा, त्यानंतर तुम्हाला डेमो बियाणे मिळून जातील. सध्या स्थितीला इनोवेज 108 ही सोयाबीन व्हरायटी मोठ्या प्रमाणामध्ये उत्पन्न देणारी आहे. कर्जाचा बोजा काही कमी होईना, शेतकरी वळले केळी लागवडीकडे. सध्या जर पाहायला गेलं तर केळी लागवडीकडे शेतकरी वळल्याचं चित्र राज्यात मोठ्या प्रमाणात आहे. कर्जाचा बोजा काही कमी होत नसल्याचं चित्र देखील दिसून येत असून शेतकरी आता केळी लागवडीकडे वळल्याचं देखील चित्र आहे. महत्त्वाची अशी बातमी आहे, शिरूर अनंतपाळ तालुक्यात वादळी पावसाचे वातावरण, काढणीला आलेल्या पिकांना फटका, फळांचे नुकसान. आनंदवाडी क्षेत्रातील देखील हीच परिस्थिती, वादळी वाऱ्यासह पाऊस आल्यामुळे नुकसान. शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी तर आलेलीच आहे. त्यापूर्वी कांद्याच्या दराबाबतची बातमी पाहूयात. सध्या स्थितीला छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी कांद्याचे दर हे 1500 रुपये आहेत. तसेच आवक ही 3515 असून कमीत कमी 700 रुपयांचा दर आहे. सरासरी दर 1100 रुपयांपर्यंत पोहोचलेले आहेत. शेतकऱ्यांसाठी आली खुशखबर, पुढच्या जिल्ह्यांची यादी जाहीर, आता लवकरच पैसे देखील मिळणार. होय, आता कोणते जिल्हे आहेत तर कशाचे पैसे शेतकऱ्यांना मिळणार आहेत ते आपण पाहूयात. 2024 मधील नुकसान झालेल्या शेतकऱ्यांच्या बँक खात्यात लवकरच रक्कम येणार आहे. सरसकट पीक विम्याचे पैसे हेक्टरी शेतकऱ्यांना 10,000, काहींना एकरी 2,000, 3,000, 4,000 रुपये असे वाटप केले जाणार आहे. मंत्रिमंडळ निर्णय झालेला असून शेतकऱ्यांच्या थेट बँक खात्यामध्ये ही रक्कम आता वर्ग केली जाणार असून 2024 डिसेंबरच्या यामध्ये शेतकऱ्यांच्या पिकांचे नुकसान झालेले होते, त्याकरिता राज्य सरकारच्या माध्यमातून निर्णय घेण्यात आलेला आहे व यामध्ये शासनाने मदत देण्यास राज्यातील शेतकऱ्यांना मंजुरी दिलेली आहे. खूप दिवसाच्या प्रतीक्षेनंतर राज्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये आता पैसे वर्ग केले जाणार आहेत. मोठी बातमी आहे, दुष्काळग्रस्त यादीत बोगस शेतकरी, बजावली आहे नोटीस, अनुदान परतीचे निर्देश, सुकळीत सर्वाधिक घोळ, पती पत्नी सासू सासरे यांना देखील लॉटरी. सध्या स्थितीला जर पाहायला गेलं तर अनुदानाचे निर्देश देखील पाहायला मिळत असून दुष्काळग्रस्त यादीमध्ये बोगस शेतकऱ्यांनी बजावली आहे नोटीस. सध्या स्थितीची अपडेट.
दर घसरल्याने हरभरा दरामध्ये सध्या स्थितीला जे कमतरता पाहायला मिळत असून दर घसरल्यामुळे हरभरा घरात शेतकऱ्यांना दरवाढीची प्रतीक्षा आहे. 2 महिन्यामध्ये दर 900 रुपयांनी उतरलेले आहेत. बाजार समित्यांद्वारे दिशाभूल. सिन्नर तालुक्यातील 77 दिव्यांग अखेर अंत्योदय शिधापत्रिकांचा लाभ. आता सध्या जर पाहायला गेलं तर सिन्नर तालुक्यामध्ये 77 दिव्यांग अखेर अंत्योदय शिधापत्रिकांचा आता थेट लाभ. महत्त्वाची बातमी शेतकऱ्यांसाठी आली खुशखबर. नोव्हेंबर 2024 ते डिसेंबर 2024 या कालावधीत अवेळी आलेल्या पावसामुळे शेतकऱ्यांच्या पिकांचे नुकसान झाले होते. त्याकरिता शेतकऱ्यांच्या बँक खात्यात प्रत्येकी 6,000, काही शेतकऱ्यांना 13,000, काही शेतकऱ्यांना 9,000 रुपये अशी मदत देखील आता येणार असून यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये जिल्हे पात्र ठरलेले आहेत. कोणते जिल्हे? महत्त्वाची बातमी शेतकऱ्यांकरिता आहे. वैयक्तिक लाभाचे पैसे अडकले, शेतकरी हवालदिल. मार्च अखेर पैसे मिळतील का? शेतकऱ्यांच्या मनात प्रश्न. लवकरात लवकर विहिरीचे अनुदान द्यावे अशी मागणी शेतकऱ्यांची आहे. कारण की आता विहिरीला देखील मोठ्या प्रमाणामध्ये रक्कम सरकारकडून येत असल्यामुळे शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणामध्ये लाभ देखील सध्या स्थितीला मिळत चालल्याचं चित्र आहे. महत्त्वाची अशी बातमी शेतकऱ्यांकरिता आहे. शेतकऱ्यांसाठी खुशखबर म्हणजेच की आता लवकरच शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पैसे जमा केले जाणार आहेत. यामध्ये कोणते जिल्हे आहेत ती नावे आता सांगत आहे. इकडे पाहू शकता. सध्या स्थितीला तुमचा जिल्हा कोणता आहे कमेंटच्या माध्यमातून कळवून व्हिडिओ लाईक देखील नक्की करू शकता. शेतकऱ्यांची KYC कडे पाठ पाहायला मिळत असून 21 कोटी 77 लाखांचे अनुदान हे पडून पाहायला मिळत आहे. मात्र आता शेतकरी मित्रांनो, eKYC 2 दिवसाच्या आत करून घ्या. आता तुमच्यासाठी 4 दिवसाची मुदत आहे. हे काम जर तुम्ही केलं तर 77 लाखांचे अनुदान तुमच्या बँक खात्यात आता जमा होऊन जाईल. त्यामुळे तुम्हाला कोणतीही अडचण येणार नाही. आता अतिवृष्टीमुळे गत पिकांच्या नुकसानासाठी ही मदत लातूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होणार असल्याची माहिती. मोठी बातमी आहे. मार्च अखेरचे लक्ष गाठा, बँकांनी पीक कर्ज वाटप पूर्ण करावे. सध्या स्थितीला सर्व बँकांनी पीक कर्ज वाटपाचे उद्दिष्ट 100% पूर्ण करावे असे निर्देश जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी दिलेले आहेत. एकंदरीत जर विचार केला तर आता ही एक महत्त्वाची सूचना म्हणावं लागेल. शेतकरी मित्रांनो, कर्जमाफी व्हायला पाहिजे की नाही तुम्ही देखील कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा, कारण की शेतकरी देखील कर्जमाफीच्या प्रतीक्षेत आहेत. महत्त्वाची बातमी आहे. अहिल्यानगरमध्ये ज्वारीला 3600 ते 4100 रुपयांपर्यंतचा दर. अहिल्यादेवी नगर येथील दादा पाटील शेळके कृषी उत्पन्न बाजार समितीत अजूनही ज्वारीची आवक होतानाच दिसत नाहीये. सध्या स्थितीला दरामध्ये जास्त सुधारणा झाली नाही. पुढील जिल्ह्यांची यादी झाली जाहीर. या जिल्ह्यात देखील पैसे लवकरात लवकर वर्ग केले जाणार. यामध्ये एकूण विचार जर केला तर आता शेतकऱ्यांना चांगला दिलासा मिळतोय. सध्या स्थितीला पुढील जिल्हा आहे यामध्ये पालघर. पालघर जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये 119 कोटी 69 लाख रुपये हे वर्ग केले जाणार असून यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये हेक्टरी क्षेत्र पाहायला मिळत आहे. यामुळे शेतकऱ्यांच्या बँक खात्यात ही रक्कम आता वर्ग केली जाईल. ही एक शेतकऱ्यांसाठी खुशखबरच म्हणावं लागेल. तसेच पुढचा जिल्हा रायगड असून रायगड जिल्ह्यातील 22,000 शेतकऱ्यांच्या बँक खात्यात म्हणजे आता सध्या स्थितीला मोठी रक्कम जमा केली जाणार आहे. एकंदरीत विचार केला तर या ठिकाणी देखील 9 कोटी 36 लाख रुपयांची वाटप शेतकऱ्यांच्या बँक खात्यात होणार. डफळापूरच्या 11 शेतकऱ्यांची 72 लाख रुपयांची फसवणूक. जत पोलीस ठाण्यात तिघांवर गुन्हे. माल घेऊन गेल्यावर पैसे देण्यास टाळाटाळ, फसवणूक झालेले द्राक्ष बागायतदार. व्याज परतावा न देणाऱ्या बँकांची आता होणार थेट चौकशी. कृषी कर्जावरून केंद्रीय वित्त विभागाने दिले आरबीआयला निर्देश. सध्या जर पाहायला गेलं तर आता व्याज परतावा न देणाऱ्या बँकांची चौकशी होणार असल्याची माहिती सध्या स्थितीला मिळत चालली आहे. मोठी बातमी, जिल्ह्यातील 1,88,000 शेतकऱ्यांचे कर्ज आहे थकीत. सध्या जर पाहायला गेलं तर जिल्ह्यातील 1,88,000 शेतकऱ्यांचे पीक कर्ज थकीत असून आता शेतकऱ्यांना कधी दिलासा मिळणार हा एक मोठा प्रश्न आहे. शेतकरी मित्रांनो, तुमचा जिल्हा कोणता आहे कमेंटच्या माध्यमातून सांगा. तसेच तुमच्याकडे काही कर्ज आहे का, हो किंवा नाही सांगा. कर्जमाफी व्हायला पाहिजे की नाही, हो किंवा नाही ते देखील कळवू शकता. सध्या स्थितीला कर्जमाफीची अपडेट. आता सध्या स्थितीला महत्त्वाची बातमी म्हणजे दंगेखोरांची संपत्ती विकून आता नुकसान भरपाई वसूल करणार. एकूण 104 जणांना अटक. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस 4 दिवसामध्ये नुकसान झालेल्या नागरिकांना मिळणार भरपाई. नागपूर या ठिकाणी झालेल्या प्रकरणामध्ये सर्वात मोठा निर्णय राज्याचे मुख्यमंत्री यांनी घेतलेला आहे. महत्त्वाची बातमी शेतकऱ्यांकरिता आपण पाहिलेली आहे. तसेच आता कोणत्या दिवशी शेतकऱ्यांच्या बँक खात्यात मदत येणार सर्व काही अपडेट पाहिले आहे. शेतकरी मित्रांनो, अशाच अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. व्हिडिओला लाईक करून तुमचा जिल्हा कमेंटच्या माध्यमातून सांगा. तसेच एक महत्त्वाची बातमी शेतकऱ्यांकरिता म्हणजे पावसासंदर्भातील आहे. आता जरी पावसाचे वातावरण कमी झाले असले तरी 4 एप्रिल 5-6 एप्रिलच्या दरम्यान ढगाळ वातावरणासह हलक्या पावसाची.